नमस्कार सर्वांना. तर असा मस्त लिंबू पिळून कांदा टोमॅटो तोंडी लावायला घेऊन असा मस्त गावरान पद्धतीचा मसाले भात बनवणार आहे. अगदी कमी वेळामध्ये होतो आणि चवीलाही एक नंबर लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे तेल गरम करायला ठेवलं होतं मी, त्याच्यामध्ये छोट्या चमच्याने 2 चमचे जिरं टाकलेलं आहे. 10-15 कढीपत्त्याची पानं टाकते आणि बारीक कट केलेला कांदा मीडियम साईजचा उभा कट केलेला तो पण चांगला परतून घेते. कधी कधी काय होतं की रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला जास्त भूक नसते किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला असतो, अशा वेळी असा मस्त झणझणीत गावरान पद्धतीचा मसाले भात बनवायचा, मस्त लागतो. आणि इथे मी थोडीशी आल्याची पेस्ट टाकलेली आहे, याच्यामध्ये लसूण नाही, फक्त आल्याची पेस्ट टाकलेली आहे मी. आणि हे खडे मसाले बघू शकता, 1 लवंग, 1 दालचिनी, 2 मिरे, 2 तेजपत्तीची पानं आणि एक छोटीशी वेलची टाकलेली आहे. जास्त खडे मसाले टाकायचे नाहीत. कधी कधी काय होतं, जास्त भाताला जास्त चव यावी, खूप टेस्टी लागावा म्हणून आपण खडे मसाले भरपूर टाकतो, पण खूप उग्र वास येतो त्याचा. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली मी. खडे मसाले जेवढे कमी टाकाल तेवढं छान भाताला टेस्ट येते. आणि ते बटाटा आणि वांगं मी कट करून घेतलं होतं, 2 छोटे बटाटे आणि एक छोटं वांगं घेतलं होतं. आणि हे हिरवे मटार आणि अगदी मुठभर पावटे त्याच्यामध्ये मी टाकले होते. पावटे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर टाका, माझ्याकडे होते उपलब्ध म्हणून मी टाकले होते. आणि इथे घाटी मसाला टाकायचा आपल्याला, मी घाटी मसाला टाकलेला आहे. आता इथे वरून पुलाव मसाला किंवा गरम मसाला किंवा इतर कोणतेही मसाले टाकायची गरज नाही. आपल्या घाटी मसाल्याने खूप टेस्टी बनतो हा मसाले भात. फक्त घाटी मसाला टाकलेला आहे मी, इतर कोणतेही मसाले टाकलेले नाहीत. आणि आता तांदूळ धुवून ठेवला होता मी स्वच्छ आधीच, तो याच्यामध्ये टाकते. मिक्स करून घेते सगळं. आणि तिकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं मी आधीच. आता गरजेपुरतं पाणी टाकायचं, थोडं पाणी शिल्लक ठेवायचं, आपल्याला वाटलं कमी तर वरून नंतर थोडंसं टाकू शकतो आपण. चवीपुरतं मीठ टाकून घेते. बघू शकता किती मस्त मसाले भात दिसायला लागलेला आहे आणि चवीला पण तेवढा छान लागतो. आता भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर ह्या स्टेजला टाकायची आहे. आपण वरून तर नेहमी टाकतोच गार्निशिंगला वगैरे, पण अशी भरपूर कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचं. शिजतानाच टाकायची, त्याने खूप अप्रतिम टेस्ट येते भाताला.
तर मिक्स करून घेते सगळी कोथिंबीर आतमध्ये आणि आता झाकण ठेवते. मधून एकदा काय करायचं, थोडंसं पाणी आटलं की भात असा हलवून घ्यायचा, सगळा मिक्स करून घ्यायचा. कारण काय होतं, भाज्या आपण टाकलेल्या त्या सगळ्या वरती येतात आणि भात खाली राहतो. त्यामुळे थोडंसं पाणी आटलं की एकदा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं, म्हणजे भाज्या सगळ्या भातामध्ये एकसारख्या मिक्स होतात. तर मी तेच करते आता. आणि झाकण ठेवलं, त्याच्यानंतर एक साधारण 10-15 मिनिटांनंतर शिजून तयार होतो भात आपला खाण्यासाठी. बघू शकता किती मस्त झालेला आहे. तर शिजलेला आहे चांगला, बघू शकता. आता हा मस्त लिंबू पिळून मी वरून थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, ओलं माझ्याकडे होतं म्हणून टाकले, अगदी ऑप्शनल आहे. लिंबू पिळून कांदा टोमॅटो तोंडी लावायला एकदम मस्त गावरान पद्धतीचा झणझणीत चमचमीत मसाले भात एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.